चांगलं फळ न देणाऱ्या झाडावरच तर चांगलं फळ देणारे कलम लावले जाते. चांगलं फळ न देणाऱ्या झाडावरच तर चांगलं फळ देणारे कलम लावले जाते. कालच्या उरलेल्या शिळ्या पोळ्यांचा लाडू किंवा सांजा बरा लागतो. कालच्या उरलेल्या पोळ्यांचा, शिळ्या पोळ्यांचा लाडू किंवा सांजा बरा लागतो. आमचे जे. जे. स्कूल ऑफ आर्टमधले सर प्राध्यापक सुहास बहुळकर सरांनी सांगितलेला व एक घडलेला किस्सा आहे. बहुळकर सरांनी आमच्या सर जे. जी. कला महाविद्यालयात चित्रकार गजानन हळदणकरांचे प्रात्यक्षिक ठेवले होते. साल साधारण 1977-78 सालचे असेल. तेव्हा वर्गातल्या एका विद्यार्थिनीने मॉडेलचे ड्रॉइंग करताना पेन्सिलवर पेन्सिल घासून, म्हणजे खूप खूप खराब करून, ड्रॉइंग पार चुकवून कागद अगदी कळकट्ट करून ठेवला होता, काळा काळा असा. हळदणकरांनी, चित्रकार हळदणकरांनी फक्त खोड रबर वापरले आणि खोड रबर वापरून त्या कागदावरचा, त्याच्या खराब ड्रॉइंगमधला त्यातला प्रकाश तेवढा अधोरेखित केला आणि तेच ड्रॉइंग इतकं सुंदर आणि शरीरशास्त्रदृष्ट्याही अचूक केलं. तेच ड्रॉइंग खोड रबर वापरून इतकं सुंदर आणि शरीरशास्त्रदृष्ट्याही इतकं अचूक केलं की कुणाला विश्वासच बसेना. रविंद्रनाथ टागोर लिहिताना शब्द खोडायचा झाला तर त्यावर गिरगटवून त्या चुकलेल्या शब्दाचं चित्र तयार करत असत. विज्ञानातले खुपसे शोध, विज्ञानातले खुपसे शोध झालेली चूक फेकून दिल्यामुळे नाही, तर चुकीचा चांगला उपयोग केल्याने लागले. अर्थात हे सगळं परिस्थितीनुरूप असावं. हे सगळं परिस्थितीनुरूप असावं. असं बघा, वाईनमध्ये विशिष्ट चव महत्त्वाची ठरते. वाईन टेस्टर असतात ना, वाईनची तीच चव नसेल तर वाईनचा दर्जा घसरतो. वाईन पिताना वाईन ग्लासमधून हलकासा सुगंध आणि चव घेत थोडी थोडी पिण्यात गंमत असते. पण टकीला टकीलाचा शॉट हा पाणी नसलेला नीट ग्लासच्या कडेवर मीठ लावून एका दमात रेचवायचा असतो. आणि हातभट्टीची पावशेर नवटाक प्यायची असते तेव्हा चवीपेक्षा दारू चढणं महत्त्वाचं असतं, नाही का? म्हणून हे परिस्थितीनुरूप ठरवावं. कलाकाराला तीच तीच चव टाळता यायला हवी. कलाकाराच्या बाबतीत कलाकाराला तीच तीच चव टाळता यायला हवी आणि आपल्या कामाच्या बाबतीत थोडं स्थितप्रज्ञ होता यावं. आपल्या हातून झालेली चांगली कलाकृती आपल्यापासून थोडी तोडता यावी, थोडं वेगळं होता यावं. फार चांगली झालेली असली आपली एखादी कलाकृती तरी त्या कलाकृतीच्या मोहात अडकून पडणे उपयोगी नाही. म्हणजे पुढच्या निर्मितीत पहिली कलाकृती तेवढी डोकावणार नाही, कारण तेच तेच परफेक्शन प्रत्येक कलाकृतीतून देण्याऐवजी अधूनमधून चुकावत चुकावं. अर्थात चूक मुद्दामहून केलेली नसते, नको करायला. नवं करायला जातो अनवट वाट चोखाळतो, नवं करायला जातो अनवट वाट चोखाळतो तेव्हा चूक होते आणि चुकीचा छान उपयोग करता यावा. सकाळ संध्याकाळ ठराविक वेळेला ठराविक दूध घरी आणून देतात. सकाळ संध्याकाळ ठराविक वेळेला ठराविक दूध घरी आणून देतात, त्याला रतीब टाकणे म्हणतात. त्याला रतीब टाकणे म्हणतात. कलेमध्ये सातत्य हवंच, कलेमध्ये सातत्य हवंच, पण रतीब टाकणं अपेक्षित नसतं. वेगळा प्रयोगच सृजनशीलतेची वाट चोखाळत असतो.